स्वयंपाकासाठी ओट्याजवळ उभं राहताच घामाघूम होता, त्यासाठी सोपे उपाय. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळ्याच्या दिवसात स्वयंपाक करायला ओट्याजवळ अगदी जावंच वाटत नाही, कारण खूपच घाम घाम होतो. आधीच वातावरणात वाढलेली उष्णता आणि त्यात पुन्हा गॅस शेगडीची उष्णता यामुळे स्वयंपाक करताना खूपच घामाघूम होऊन जातो. नंबर 2, म्हणूनच उन्हाळ्यात स्वयंपाक करताना काही गोष्टी लक्षात ठेवा, यामुळे तुमचा कमीत कमी वेळ स्वयंपाकघरात जाईल आणि शिवाय घामाचा त्रासही जाणवणार नाही. नंबर 3, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उन्हाळ्यात सकाळच्या स्वयंपाकाला थोडी लवकरच सुरुवात करावी. जेवढं पटकन सकाळचा स्वयंपाक करता येईल तेवढा उष्णतेचा त्रास कमी होईल, म्हणून सकाळी थोडा लवकर स्वयंपाक आवरून घ्यावा. नंबर 4, आपण स्वयंपाकाची बरीच कामं ओट्याजवळ उभं राहून करतो, तसं करणं टाळा. भाज्या निवडणं, चिरणं, लसूण सोलणं, कणिक मळणं ही कामं तुम्ही दुसऱ्या एखाद्या खोलीत बसूनही करू शकतात. यामुळे ओट्याजवळ उभं राहण्याचा वेळ कमी होईल. नाहीतर तुम्ही गॅलरी असेल तर गॅलरीत जाऊन पण तुम्ही ही कामं करू शकतात. नंबर 5, हल्ली अगदी 500 ते 600 रुपयात छोटेसे पंखे मिळतात. तो एखादा पंखा विकत घ्या आणि तुमच्या चेहऱ्याला, मानेला, गळ्याला त्याची गार हवा लागेल अशा पद्धतीने स्वयंपाकघरात ठेवा. कामं खूप सुसह्य होतील. नंबर 6, तळण्याचे पदार्थ. तळण्याचे पदार्थ शक्यतो टाळा, कारण यामुळे गॅसजवळ खूप जास्त वेळ उभं राहावं लागतं. शिवाय तळताना जरा जास्तच उष्णता निर्माण होते. तळणं अगदी आवश्यकच असेल तर सकाळी वातावरण थोडं थंड असतं आणि ते वातावरण थंड असताना किंवा संध्याकाळनंतर तळा, म्हणजे तेवढं गरमी होत नाही. नंबर 7, उन्हाळ्यात तसंही जास्त जेवण जात नाही, त्यामुळे रात्रीच्या वेळी शक्यतो वन डिश मील करण्यावर भर द्या, यामुळे काम पटापट होईल. नंबर 8, स्वयंपाक करताना कॉटनचे सुती सैलसर कपडे घाला, त्यामुळे घाम घाम होणार नाही, जास्त घाम येणार नाही. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.